कोणत्या माळेवरती कोणत्या देवतेचा मंत्र म्हटला जातो हा प्रश्न बरोबर आहे. त्याचं आपण जरा उत्तर समजून घेऊ. कोणत्याही देवतेची पूजा करत असताना आपण मंत्र जाप करतो तेव्हा चंदनाची माळ सर्व देवतांना चालते. म्हणून आपण मठामध्ये जे ठेवतो हे चंदनाच्या माळा आहेत, त्या सर्व देवतांसाठी चालतात. त्यातले त्यात अजून उत्कृष्टपणे जर सेवा करायची असेल, शंकराची सेवा करायची असेल तर रुद्राक्षाच्या माळेवरती शंकराची सेवा केली जाते. विष्णूची सेवा करायची असेल तर तुळशीच्या माळेवरती सेवा केली जाते, त्यांचा विष्णूचा मंत्र म्हटला जातो. स्त्री देवतांच्या जर मंत्राचा जप आपल्याला करायचा असेल तर एकतर मोतीची वापरावी किंवा स्फटिकाची वापरावी. तसंच स्फटिकाची माळ सुद्धा सर्व देवी देवतांच्या मंत्र जपासाठी चालते. शनीचा, राहूचा आणि केतूचा मंत्र म्हटण्यासाठी ती तर संध्याकाळची सेवा करावी लागते, परंतु हकीकाच्या माळेवरती सेवा करावी लागते, त्याचा अधिक प्रभाव पडतो. जेव्हा आपण शनीचा, राहूचा, केतूचा किंवा उग्र देवतांचा जेव्हा आपल्याला मंत्र करायचा असतो तेव्हा काळ्या हकीकाच्या माळेवरती त्याचा मंत्र जाप केल्यास तो अधिक आपल्याला त्याचं फळ जास्त मिळतं. दुसरा प्रश्न त्याच्याबरोबर जोडून आलेला आहे. जे तीन प्रश्न एकाच कागदावरती आलेले आहेत त्याच्यापैकी असा प्रश्न आहे की माळ जपलेली गळ्यात घालता येते का? गळ्यात घातलेल्या माळेवरती कधीही काढून जप करायचा नाही. तसेच आपण ती माळ एखाद्या देवतेच्या स्मरणार्थ घालत असतो आणि ती साक्षात देवता आहे म्हणून आपण गळ्यात घालत असतो. म्हणून गळ्यात घातलेल्या माळेवरती कोणतेही देवी देवतांचा मंत्र जाप करू नये, कारण मंत्र जाप केल्यानंतर त्या देवी देवतांचा मंत्राचा वास त्यामध्ये येतो आणि ते थोडंसं आपल्याला हानिकारक असू शकतं. कशामुळे? कारण आपण घातलेली गळ्यात माळ असते त्याच्यामध्ये देवता प्रवेश करतात आपण मंत्र म्हटल्यानंतर, आणि आपल्या बरोबर आपण दिवसभर मल मूत्र विष्ठा विसर्जनासाठी जातो आणि त्यात ते दूषित होतात, म्हणून त्याचं पावित्र्य आपल्याकडून राखलं जात नाही आणि मग त्या मंत्राचा आपल्यावरती प्रादुर्भाव होऊ शकतो. म्हणून गळ्यात घातलेल्या माळेवरती मंत्रजाप करू नये. मंत्रजपाची माळ सेपरेट असावी. पुन्हा मंत्रजप करत असताना जपाची माळ कोणालाही दिसू नये म्हणून गोमुखी कपड्याचं घेतलेलं असतं, ते कपड्याच्या गोमुखीमध्ये आपण ते मंत्र म्हणत असतो. कारण आपण मंत्र जपतो पण दुसरा बघतो, त्यामुळे प्रभाव कमी पडतो. समजा आपण माळ घेतली आणि माळ जपतोय आणि दुसरा उगीच वाईट भावनेने आपल्याकडे बघतोय किंवा त्या माळेकडे बघतोय, तर त्या माळेवरती दुसऱ्याचा प्रादुर्भाव पडतो.
म्हणून तो प्रादुर्भाव पडू नये म्हणून आपण मंत्र केलेल्या मंत्राचं जपाचं फळ किंवा ती शक्ती, एनर्जी त्या मंत्रामध्ये साठून राहावी म्हणून आपण गोमुखी वापरावी. परंतु अशा ठिकाणी आल्यानंतर गोमुखी वापरायची आवश्यकता नाही, कारण स्वामी समोर आपण सगळेच बसलेले असतो, त्यामुळे ते एकमेकाचा द्वेष न करता एकमेकाकडे लक्ष गेलं तरी काही फरक पडत नाही. परंतु गोमुखी वापरायला हरकत नाही. त्यामुळे सर्वोत्कृष्ट रुद्राक्ष, त्याच्यानंतर तुळशीची माळ जपासाठी चालते आणि सर्व देवी देवतांसाठी चंदनाची माळ चालते, स्फटिकाची सुद्धा माळ चालते. त्यामुळे स्फटिकाची माळ सर्वोत्कृष्ट सांगितलेली आहे सर्व देवी देवतांसाठी.